बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या महात्मा विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज उमदीचे विद्यार्थी NEET परीक्षेमध्ये पात्र झाले. या पात्र पहिल्या 3 क्रमांकाच्या विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आला. यामध्ये सुप्रीता माशाळ या विद्यार्थिनीने 720 पैकी 585 गुण प्राप्त केले आणि त्याचबरोबर श्रेया हिरेमठ या विद्यार्थिनीने 720 पैकी 459 गुण प्राप्त केले आणि त्याचबरोबर शीतल जाधव हिने 720 पैकी 388 गुण प्राप्त केले आणि या विद्यार्थ्यांसह एकूण 15 विद्यार्थी या NEET परीक्षेसाठी पात्र झाले आहेत. येऊन पात्र झालेल्या विद्यार्थ्यांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांसह पालकांचा देखील सत्कार या ठिकाणी करण्यात आला. यावेळी सर्वोदय शिक्षण संस्थेचे चेअरमन महादेवप्पांना होर्तीकर, व्हाईस चेअरमन रेवप्पांना लोणी, सचिव SK Hortikar, संचालक ॲडव्होकेट चन्नप्पांना होर्तीकर,
संचालक मल्लाप्पा शिरगट्टी, अमगोंडा पाटील,
मुख्याध्यापक SC जमादार, उपमुख्याध्यापक DC Basargaon, प्राध्यापक धायगुडे सह मान्यवर पालक, नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका सौ सविता चव्हाण यांनी केले.